पूर्व भागातील भेसळयुक्त ताडी विक्रीवर नियंत्रण मिळवण्यात पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांना यश आलं. मात्र चोरीच्या घटना, अवैध वाळू वाहतूक, अवैध प्रवासी तथा माल वाहतूक, जुगार, मटका, अवैध खाजगी सावकारकी असे छुप्या मार्गानं सुरू असलेले व्यवसाय आता उघडपणे आणि पोलिसांच्या भागीदारीनं चालू असल्याचं सिद्ध झालंय. यामध्ये तक्रारदार जोपर्यंत पोलिसांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कारवाई करणं कठीण असतं, ही वस्तुस्थिती आहे. अतिक्रमण हटवण्याची ही कारवाई करताना पोलिसांची मदत घेतली जाते, तरीही काही दिवसानंतर परिस्थिती जैसे थे दिसून येते. गल्लीबोळात राजकीय पुढाऱ्यांचे जुगारअड्डे असल्याची माहिती असतानाही दुसरीकडे अक्कलकोट दक्षिण सोलापुरातून रात्री अपरात्री अवैध वाळूची वाहनं शहरात ये जा करतात याची माहिती असूनही त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केली जाते. यामध्ये काही राजकारण्यांचा वशिला असतो तर काहींची भागीदारी असते तथा राजकीय कार्यकर्त्यांचे अवैध धंदे असल्याचं सिद्ध होऊ लागलंय. सोलापुरातील कोणत्याही चौकात पाहिलं असता अवैध प्रवासी वाहतुकीनं चौकांचा दम कोंडलेला गेलेला दिसतोय. कोपऱ्यात थांबलेला वाहतूक नियंत्रण विभागाचा पोलीस आपली कमाई करण्याच्याच नादात असल्याचं दिसतंय. वरिष्ठांचा वरदहस्त असल्याशिवाय ही वाहतूक होतेच कशी असा सवाल केला जातोय. वाहनांवर कारवाईचा बडगा पडल्यानंतर समजतं की मंथली मिळाली नाही. शहरातील काही अवैध व्यवसायांमध्ये तथा गुन्ह्यांमध्ये हात असलेल्या अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना आयुक्तांनी वर्षभरात निलंबित केलं. मात्र चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची कारकीर्द खाकीच्या आडून बदनाम करणाऱ्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांना खत पाणी घालणाऱ्यांच्या तथा अवैध व्यवसायाला पाठबळ देणाऱ्यांवर कोणाचा वरदहस्त आहे याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान पोलीस आयुक्तांसमोर असणार आहे. खाजगी सावकारीत मोठमोठे लोक असल्याचं पोलीस सांगतात, मात्र त्यातही काहींची नावं लपवल्याचीही चर्चा आहे.